गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या आज एका नवीन आळशी ब्लॉगमध्ये. लय म्हणजे लय कंटाळा आलाय राव उठायचा. रोजचंच ऐकायला मागं उठायचं, शेण काढायचं, काम करायचं. जरा जास्त वेळ झोपाय भेटत नाही या जनावरांमुळं. बरोबर सहा वाजता उठावं लागतं रोज. चला बघू जनावरांनी अजून काय केलंय याच्या गावात. ते जर उशिरा उठलं तर सगळं शेण आहे घातले असं तुडवून तुडवून सगळ्या रानात करते. अजून वैरणीला जायचं, वैरण खाणून काढून गाड्यावरती टाकून वडत घरी आणायची, कुटी करायची आणि मग ते टाकायचं त्यांना. आंघोळ वगैरे करून परत दुकानावरती जायचं आहे. अजून लय म्हणजे लय कटाळा आलाय त्याच्या आईच्या गावात त्याच्या. काय करायचं, नाही इलाज आहे, करावं तर लागलच. नाही केल्यावरती आपल्याला कोण देणार आहे, नाही का? तुमचं बरं आहे, आता चहा पाणी वगैरे झालं असेल. कुठलं चहा पाणी, तुम्ही अजून हांतरुणातच असाल, उठला पण नाही अजून का ना? उफू, झोपू काय पाच मिनटं अजून? असं पाच मिनटं पाच मिनटं म्हणून मला आठ नऊ वाजतील. चला बाबा उठतो. बाकी काय चाललंय तुमचं? सगळं मस्त का? माझ्यासारखे आळशी कोण कोण आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मला. चला बघू बाहेर जाऊन काय चाललंय काय नाही. काय माहीत आता ऊन बी पडलंय का नाही, सहा वाजून गेले ते. नाही लय मासरा शेंच्या तर कधी बसते ते का नाही ते काय माहीत खाली. चला म्हणलं का नाही शेण तोडून सगळं हे केलं असेल. मी उठायच्या आधी रोज माझ्या आधी उठून उभारते ती, एका दिवशी बसलेली दिसत नाही. हे बघा, नाही ना तर तुडवलं नाही अजून, पण ही बारकी रेडी लय कुडं आहे राव हिच्या हिच्या गावात पाय हिच्या. हे बघा, ही अशी हिच्या नादी लागली आता ही मोठी रेडी. सगळं शेण तोडून हे केलंय. आता हे गोळा करायचा रोज लय कटाळा येतंय. काय काळे सांगायला येत नाही काय तोडू नका शेण म्हणून. चला शेण गोळा करतो. आता हे भरलेली शेणाची पाटी आधी उकांड्यावर नेऊन टाकायचं. उठलं की वजन डोक्यावर घ्यावं लागतं हिच्या आईच्या गावात ह्याच्या.
चला तुमचं चालू असेल आपलं अंथरुणात रेल बघायला करून टाकतो आता शेण उचलून. पुढचा प्रोग्राम तुम्हाला परत दाखवतो. का जाऊन झोपू थोडं पाच दहा मिनटं अजून. यायला बसतो आधी, लय पाय दुखायले तर राव. हम्म. मी आळशी नाही बाबा, माणसाला आळशी बिळशी. <laughs> आई गेलं रोज शेण काढून काढून लय कटाळा येते. उशिरा उठलं की सगळं असं तोडून टाकते ती. चला आधी आधी शेण काढतो. अयो आईला ह्या पाठीच्या बी लय कटाळा आलाय राव, ही शेण टाकायचा आईला हे. चला टाकतोच नेऊन हिला. बेलकड आलंय. चला तुम्हाला दाखवतो आमचा शेणाचा उकंडा कुठं आहे. हे तुमच्या आईच्या गावात पाय तुमच्या घरात थोडं थोडं शेण टाकत जावा गेला का हो. तीन तीन चार चार पाट्या असं नेऊन टाकावं लागते त्या. हे आता कालचं आहे, आजचं काढायचं आहे. म्हणजे हे आता एक पाटी झाली, अजून किती पाट्या निघते ते पण दाखवतो तुम्हाला शेणाच्या ह्यांच्या. या आपला उकंडा आईला एवढं रोज टाकून हे आलं बघा रोडवर खालीच. काय झालं काय करेल ते अंगलट आहे बघा. आता जातो ते तीन चार पाट्या शेणाच्या भरतेल्या ते काढतो. अजून एक घरापासला कचरा पेटवायचा आहे. हे बघा हे असा ढिगारा लावला या नारळाच्या फाट्याचा. आईच्या गावात ती बघा झाड कसलं फुलं भारी लागली त्याला, पिवळे फुलं लय भारी दिसतात बरं का ते. चला फुलं परत बघू. आधी आपल्याला शेण काढायचं आहे, शेण. सकाळ सकाळची ड्युटी. हे काळे चल, अगं तोडू नको की आता तरी, राहू दे बाबा तेवढं तरी, अजून गोळा करायचा लय कटरा आला. एक तर ही काळी बघा जास्त काम लावते माझ्या मागं. आता म्हणसाल तिने काय केलंय, हे बा दाखवतो मी बघा नुसतं. ह्यो माझा झाडून झाड आहे, झाडू झाडू झाडून काढायचा. आई घालीने सगळा वाटोळ केलाय, आता कशाने झाडून काढायचं. ऐ म्हशे हिला काहीतरी आगाव होतं पण कमी नाही. रोज उठलं की नवीन कुठं मागाय रोज. चला व्हिडिओच्या नादात ती शेण लागले जास्त तुडवायला, आधी शेण काढतो. खोऱ्या कुठं आहे खोऱ्या? हां हे भाऊ इथं पडलाय. हे आपलं मसरांसाठी लावले पाठीमागं कडवाळ. शस्त्र उठा लिया है मैंने, अब युद्ध के लिए मैं तैयार हूँ, सज्ज हूँ. घालवा डोक्यात. हे माय बास्कर की किती टाकतील शेण अजून. चला आधी शेण काढतो, मग बघू बाकीचं. काय दोन शब्द सांगायचेत का बाई तुला? नाही का राहिलं तुला? हे आपलं असं ब्लॅक डायमंड आहे सगळं. आपली जान आहे जान आहे. हं तोंडाकडेच बघा नुसतं, कधी वैरण आणतंय टाकते. तुमच्या आईच्या गावात तुमच्या बोलला माझा जीव ह्यांनी. काय सुधरेना मला, व्हिडिओ काढाय सुद्धा वेळ भेटेना. अरे राहू दे की हट. तुला काय खाऊ मागायला? चल. आज तोडत असते ती, पाय मोडतील की ती, राहू दे चल. नुसरी मसरच नाही ती, नुसती मसरच नाही ती, शेळी बी दाखवतो. हे बघा आता हिला कोंडाला काय नाही म्हणून आम्ही आंघोळ ज्यात करता त्या बाथरूममध्ये हिला कोंडले. हे बघा क्या कर रहे हो मॅडम? हेच आहे बाहेर. थांब जरा, मला थोडं शेण काढू दे, मग येतो तुला. हम्म, घालत्यात ना तोंड बाहेर खायला का. अगं हिनं राडा केलेला दाखवतो आतमध्ये सगळा. एक गुणाचं जनावर नाही एक. चला आधी लाईट आली, आता मोबाईल चार्जिंग करतो, तुम्हाला दाखवतो परत काय काय विषय झाला आहे. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरायचं नाही. C C C C C C C.
लागायचं बिगायचं उडून. अयो, झाली आता शिकुटी. आता हे टाकायची नेऊन मस्तरांना, म्हणजे निवांत एकदम. मग काय झालं का नाही चहा पाणी अजून? करा करा, आम्हाला अजून पाणी नाही. तुमचं चहा पाणी झालं असेल, नाश्ता झाला असेल. हे असं आहे बघा जीवन रोजचं.